बिर्याणीची नाही रेसिपी.
हा, बिर्याणी सी.
छान छान.
हा, आलं लसूण पेस्ट करायची आता.
नाही नाही नाही, हे सगळं मिक्स कर.
एकत्र नाही, आधी आलं लसूण पेस्ट करायची बाळा.
लसूण आलं कुठे?
हे काय आलं,
आणि लसूण.
हे काय लसूण आत टाकलं.
वा,
हे करून घ्यायचं आधी.
ही आमच्या मिक्सर.
तर काय चाललंय आपलं? चिकन बिर्याणी चालली आहे. तर आता आपण घेऊया आधी ही आलं लसूण पेस्ट आहे. ही आलं लसूण पेस्ट घेऊया आपण, अशी टाकू आलं लसूण पेस्ट. आपली घरगुती आलं लसूण पेस्ट.
ते काय?
शेवय खोबरं आहे,
खोबरं.
नुसतं
मस्त खोबरं आहे.
नुसतं खोबरं.
मिरची
मिरची नाही
असती ना.
असती होय मिरची. आई राहिली का पुढून?
मिरची असते की, मिरची असते की.
आई मसाले मसाले
हम्म.
मसाले कहाँ पर गए?
ते मसाले सगळे फोडून ठेव. हा का बिर्याणी मसाला आहे, सुहानाचा बिर्याणी मसाला आहे. आपण बिर्याणी मसाला टाकूयात आपण.
वहां पर भी एक है, वहां पर भी है.
कुठं दोन्ही टाकायचे.
एकच टाकला तर,
आपल्याला दीड किलो हे करायची
एकच टाकला तर.
नाही लागतो दोन्ही पण.
कोथिंबीर, कोथिंबीर.
हम्म कोथिंबीरीची पेस्ट केली या.
ही राहिली की बारीक करायची.
हा,
हे काय आहे?
ते तिळे ते भाजीला आणले.
भाजीला वय
हा,
केलं.
हे आपली कशाची पेस्ट आहे? कोथिंबीरीची आणि टोमॅटो आणि कांद्याची.
मिरची.
मिरची मिरचीच नाही लक्षात नाही आणायची माझ्या.
मग आपण मिरची पावडर टाकू ना.
हा हा, मिरची पावडर. ही मटन मसाला.
एव्हरेस्ट, एव्हरेस्ट,
हा, एव्हरेस्ट एव्हरेस्ट मटन मसाला एव्हरेस्ट.
एव्हरेस्ट नाही, एव्हरेस्ट.
हम्म एव्हरेस्ट मी पहिल्यांदा ट्राय करते या. म्हणजे ह्या आधी कोण बनवायचं? सागर मामा बनवायचा. मी पहिल्यांदा ट्राय करते. ही धना पावडर आहे.
दादा बोलायचे, दादा.
होय बर, सागर दादा.
हे बस का? काय ग, नळ्या बस का?
हम्म बस.
बाबा.
तुकडं करू का अख्ख्यात टाकायचं?
धना पावडर.
तुकडं करू का?
अगं ते ह्याला टाकायचंय, राईस मध्ये टाकायचंय. थांब.
म्हणजे
ही मिरची पावडर थोडी टाकायची, मिरची पावडर
बघा, मिरची पा मिरची नाहीये म्हणून मिरची पावडर.
मिरची पावडर मिरची पावडर.
बस की किती किती बस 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 बस.
अगं तरी बर बास. ही ग ही गोडा मसाला.
गोडा मसाला, गोडा अंबारी गोडा मसाला, अंबारी अंबारी.
अंबारी अंबारी अंबारी.
बस की किती मसाला टाकते.
टाकू का नको? तुला आवडत नाही म्हणून दुसऱ्याला पण आवडत नाही का?
नको, नाही आवडत मला. जे आवडत नाही ते कोणालाच आवडत नाही.
होय.
हम्म.
आता काय घ्यायचं?
दही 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 दही.
दही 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 झालं गरम.
काही कशाला एवढं खंडीभर आणलंय कोणा पोत?
आता आपण दही टाकू. ही हा उई ही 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 ही.
बस की
त्याला काय झालं ते?
इतना इतना
हा
त्याला काय झालं?
डाला
कुठं काय झालं?
हम्म.
तुमने.
कुठं आहे? कुठं होता?
ते काय त्याला
कोण टाकलं होतं काय माहित?
ही दही टाकलं. आता ही मिक्स करून घ्यायचं.
काय माहित त्याला कोणी नेलं तिकडं
आता
कपाटात होता.
आता हे मिक्स करून घ्यायचं आपल्याला.
घ्या लवकर घ्या, लवकर घ्या.
डिंगळे
राईस आपल्याला हे करायचंय. माझ्या तोंडाला पाणी सुटलंय.
अरे तोंडाला पाणी सुटले, हळद घे राहिली आपली टाकायची.
घाई, माझ्या घाईमुळे.
तुझ्या घाईमुळे. उभी उभी रडू नको.
पण पण तोंडाला पाणी सुटलंय तुमच्या.
किती आणलाय पाला तसा?
हा पाला नाही इतका नाही टाकायचं ती पाला, ती थोडं फोडणीला ही फोडणीला टाकायचं.
ते पाला कसं आहे?
आणि
कधी ह्याचा निरोध ह्याचा आहे का काय मला काय ते नेट कनेक्ट
I ती पातळी ठेव की.
मम्मी,
कशीच पाहिजे.
हम्म
तुझा हात काढ. फॅमिलीला दाखवू दे, आपल्या युट्यूब फॅमिलीला.
हम्म, दाखव युट्यूब फॅमिली.
हात काढ, हात काढ.
हा बरोबर आहे, हा दाखव.
हे बघा आपले दही. दह्यामुळे आपले मसाले मिक्स झाले, मिक्स.
मिक्स झाले, मिक्स झाले. थांबा,
अजून काय टाकायचं ह्याच्यात?
आता हा कांदा टाकायचा आहे. हा भाजलेला कांदा,
भाजलेला का तळलेला?
तळलेला तळलेला आजीने तळलाय कांदा हा.
त्याच्यात तेल खूप आहे ना, म्हणून बोलले.
तेल खूप आहे
हा, तेल दिसतंय ना.
दिसतंय तुला, दिसतंय तेल?
हम्म.
टाकून
हा.
<laughs>
बारीक करावं लागेल.
काय हा ते भाजून बारीक करू.
मी मी
आमचे दोन दोन प्रकार चाललेत बिर्याणीचं, चिकन बिर्याणी आणि बोकडाचं मटण.
आणि मटण. बोकड नाही, बकर.
बकर वय,
बकरी घ्या बकरी.
कसली बकरी?
बोकड बोकड.
हे चांगलं मिक्स करून घेतलं का नाही आता बघ, तू शिक. हं बंद कर.
या पाडू का
आता ही दालचिनी टाकू आपण ह्यात शिजायला.
कुठं होतं?
मोबाईल पण?
हम्म.
काय आहे ते पान?
ती पान या.
झाडाची?
हम्म
खरंच झाडाची पान आहेत?
हम्म
कोणत्या
गुडा दाखवाय पाहिजे होत.
लवंग.
कोणत्या झाडाची पान आहे?
ही कोणत्या झाडाची पाने टाकतात एवढं मला माहिती आहे.
काय माहिती.
पाणी गेली निरगुडगी
हा काय निरगुड
निरगेल निरगेल.
निरगुड.
नाव काय आहे ह्या पानांचं?
निरगिर
आ नाव काय आहे ह्या पानांचं?
बस आहे की काटक.
नाव काय आहे ह्या पानांचं?
पान
बंद केला का गॅस?
नाही चालू आहे की.
किती वेळ लागतो ह्याला
हा मोठी कढाई नाही
शॅम्पू काय टाका.
तळून?
बाई इथं.
टाकलं का?
हा हा चल चालू कर.
का टाकलं? मी टाकणार होती ना.
तुझी वाट बघत बसायची. आमचा कॅमेरावर गायब होतोय मधनच.
मग किती वेळा सांगशील?
आणि मग टाकायची वेळ निघून गेला, टाकायची का कर आपल्या बर.
हा
हे मग चपात्या फ्री आहे त्याच्यामध्ये काय आणलंय? हं?
इकडे द्यावं ते.
चपात्या फ्री आहे त्याच्यावर.
तुम्हाला माहितीये का, हे जे आहे ना, ह्याच्यावर चित्र आहे का नाही? बाबा म्हणतायत ह्याच्यावर चपात्या फ्री आहेत.
हां, त्या माणसाने का दिले नाहीत आपल्याला?
चपात्या फ्री आहेत, मग मग मटन पण फ्री आहे ना?
मटण एकाच आणलं पण ते
मटन हे काय इथं भात पण आहे, काजू बदामचा भात.
हां एक ताट दिले आपल्याला ते.
<laughs> काय खाताय?
आय ह्यात सुकं करू आपण.
एकटं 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 खाताय वे?
ह्यात.
फॅन कधी चालू?
एकटं एकटं खाताय?
फॅन चालू कर.
बसल.
करते करते.
नाही तर वार लागला फॅनचा लाव.
बाबा तुम्ही पण मला सोडून,
लागतोय वार त्याचा वार.
मग काय
बाबा तुम्ही मला तुम्ही मला सोडून खाताय?
झोम फिरून
ए,
आता आपल्याकडे पातेली कमीत बाळा, म्हणून ह्यात करायचंय. पातेलीच नाही दम बियार, एवढंच एकाच पातील आहे.
अगं पण मला थोडी रस ठेव म्हणते मी जरा, त्याच्यातलं थोडं रस ठेव म्हणतो.
चल हलवाय.
ती पण टाक,
आता पाणी गारच ओतायचं का?
हा नाही नाही गरम करू की आपण इकडं.
ती पण टाक. मम्मा आपण राईस राहिलेला टाक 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 ना ता परत मग हे मिसळलं की ते राहील माग.
काय का ग?
पातेलच नाही, मगाच्या धरणं पा पातेलं पातेलं करते, पातेलच नाही, एवढंच पातेलं. मला तसली वेगळी ह्याच्या पद्धतीची करायची होती.
करू आपलं घरी घरी करू एखाद दिवशी.
थर द्यायचा होता मला.
हो मग ठर घरी घरी ग- करू.
मला पण थर द्यायचा होता.
मी ग्लासात थर देणार होती थोडा तशी.
हम्म.
झालं की पाणी वाचायचं त्यात आता.
ते ग-
ही बघा आमची अशी बिर्याणी झालेली आहे तयार. आम्ही शॉर्टकटमध्ये, आम्हाला पातेलं नव्हतं म्हणून आम्ही दम बिर्याणी न करता असं केली <laughs> बिर्याणी. तरी पण सगळ्यांना आवडली, सगळ्यांनी खाल्ली.